संघटनेचा.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचा, महाराष्ट्र ग्रामपंचायत कर्मचारी.
कोण म्हणतो देणार नाही?
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनच्या वतीने आज या ठिकाणी जिल्हा परिषद ओरोस या ठिकाणी आमचं ठिय्या आंदोलन चालू आहे. गेल्या 10 महिन्याचा मागील 2019पासूनचा फरक आहे, ती रक्कम 4 एप्रिलला इथे जिल्हा परिषदला जमा झालेली आहे, परंतु ती आमच्या खात्यात अद्यापपर्यंत जमा केलेली नाही. तसेच माहे एप्रिलपासून एप्रिल, मे, जून, जुलै 4 महिने झाले तरी आमच्या कर्मचाऱ्यांना शासनाकडून आलेला वेतनाचा निधी आमच्या खात्यात वर्ग केलेला नाही. त्यामुळे आज या ठिकाणी आम्ही सर्व जिल्ह्यातील कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी सगळं काम बंद ठेवून आज या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलनासाठी आमच्या मागण्यांसाठी आलेलो आहे. या ठिकाणी आम्ही सतत गेला 8 दिवस प्रशासनाला विनंती करतोय की आमचे पैसे वर्ग करा, परंतु 4 दिवस आम्हाला फक्त आश्वासनच मिळत आहे की 4 दिवसानंतर, 4 दिवसात होईल, 4 दिवसात होईल, परंतु आज रोजीपर्यंत आमच्या खात्यात पैसे वर्ग केलेले नाहीत. त्यामुळे नाईलाजास्तव आम्ही जिल्ह्यातील सर्व कर्मचारी आज या ठिकाणी ठिय्या आंदोलनासाठी आलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी अशी आहे की जे वेतन थकीत आहे ते आम्हाला तात्काळ मिळावे आणि किती दिवसात यापेक्षा आम्हाला आजच्या आज पैसे जर वर्ग केले तर आमच्या कर्मचाऱ्यांना एक आम्ही हे आंदोलन आम्ही मागे घेण्याचा विचार करू, परंतु जर हे आंदोलन आम्ही पैसे जर आमच्या खात्यात वर्ग झाले नाहीत तर आम्ही असेच ठिय्या आंदोलन चालू ठेवू. नाईलाजास्तव आम्हाला उपोषण करण्याची वेळ आली तरी आम्ही उपोषण देखील करू. या ठिय्या आंदोलनासाठी संपूर्ण जिल्ह्यातून ग्रामपंचायत कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या वेतनासाठी प्रत्येक वेळी येऊन पाठपुरावा केल्याशिवाय आम्हाला वेतन दिलं जात नाही. त्यामुळे आमचा नाईलाजाने आम्हाला यावेळी ठिय्या आंदोलन करावे लागत आहे.
पंचायत आपल्याकडून दिले जाते, ते म्हणतात आम्ही तुमचा देतो. शासनाकडचा निधी जिल्हा परिषदकडे 8-8 महिने येऊन पडतोय आणि ती माहिती अशी झाली आहे, गणेश चतुर्थी तोंडावर आली आहे, आमचे फरक आहे ना सावंत साहेब, आणि 4 महिन्याचा रेग्युलर पगार असा मिळून 14 महिन्याचा साहेब जर पगार राहिला तर उद्या सकाळी घरात खर्च कसा चालवायचा? बायका पोरांचा विषय आहे. काही कर्मचारी जे हे कर्मचारी हे ग्रामपंचायतीमध्ये अख्खं दिवस रात्र ते ते सरपंचांना फोन केलो, ग्रामसेवकांना फोन केलो, ह्याच्यातच ते दिवस घालवत आहे. आता आमची मागणी काय, आम्ही जर ग्रामपंचायत कर्मचारी शासनाचं जर काम करतो तर आम्हाला हे रस्त्यावर येण्याची वेळ शासनाने आणू नये. आता ते शासन स्तरावर जे लोक हे पाहत असतील तर कर्मचाऱ्यांना असं रस्त्यावर आणण्याची वेळ आणू नका. कर्मचारी शेवटी तुमच्यातले एक मायेतले मणी आहोत, त्यामुळे आमचं पण विचार करा आणि आमचं रेग्युलर पगार मिळाणे हीच आमची तुमच्याकडे इच्छा. ह्योच फरकात
पंचायत समिती स्तरावरती अद्यापपर्यंत पैसे जमा झालेले नाही. जिल्ह्यामध्ये 754 कर्मचारी आहेत आणि ते कर्मचारी आज या ठिकाणी ठिय्या आंदोलनासाठी आम्ही उपस्थित आहोत.
आता काय तुम्ही बंद केलंय?
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचा, महाराष्ट्र ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचा.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
देणार नाही.
घेतल्याशिवाय जाणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.